ड्रग्जचा विळखा बसलाय. महिला आणि मुलींना विशेष खरं तर लक्ष केलं गेलंय. अभियांत्रिकी विद्यार्थिनींना नाशिकमध्ये आता drugs पेडलर केलं जात आहे. nashik शहरातील मुलींना आणि महिलांना लक्ष करण्यासाठी drugs विक्रेत्यांची अनोखी शक्कल खरं तर यामध्ये पाहायला मिळते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण,
गौरी, खरं तर nashik पोलिसांनी एका drugs प्रकरणामध्ये कारवाई करत असताना तीन महिलांना या सगळ्या संबंधी अटक केलेली होती आणि त्यानंतर हा सर्व भांडाफोड झालेला आहे. खरं तर इंजिनिअरिंगच्या असलेल्या ज्या मुली आहेत त्यांना त्या drugs पेडलरकडनं लक्ष केलं जात आहे, त्यांना drugs विक्री केलं जात आहे आणि अशा स्वरूपाची ज्या वेळेला ही सगळी पोलिसांच्या चौकशीत माहिती समोर आली ती अत्यंत धक्कादायक बाब आहे. खरं तर महाविद्यालयातील अनेक मुलं मुली या सगळ्या ड्रग्सच्या विळख्यात सापडल्याचं अनेकदा बोललं जात आहे. तशा स्वरूपाचे प्रतिक्रिया देखील अनेकदा संतप्त प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळत असतात. मात्र नाशिकमध्ये ही वस्तुस्थिती या निमित्तानं पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. आता अधिकचा तपास nashik पोलिसांकडनं केला.
नक्कीच किरण, खरं तर हा मोठा धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.